आम्ही गडया डोंगरचं राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गडया डोंगरचं राहणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा.
लढता लढता पडला पठ्ठा,
लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा.
लढता लढता पडला पठ्ठा,
लढता लढता पडला पठ्ठा.
सोडणार,
दौडत दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गडया डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
बाजीराव तो वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा.
कंस खाऊनी लढला पठ्ठा,
कंस खाऊनी लढला पठ्ठा.
बाजीराव तो वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा.
कंस खाऊनी लढला पठ्ठा,
कंस खाऊनी लढला पठ्ठा.
दौडतो दौडीत सोडणार,
दौडतो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गडया डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
संताजी धनाजी रणात दिसता,
संताजी धनाजी रणात दिसता.
शत्रू पळे त्याचे बिंब पाहता,
शत्रू पळे त्याचे बिंब पाहता.
संताजी धनाजी रणात दिसता,
संताजी धनाजी रणात दिसता.
शत्रू पळे त्याचे बिंब पाहता,
शत्रू पळे त्याचे बिंब पाहता.
गोड नाय पाणीच पिणार,
गोड नाय पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गडया डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
जगदंबेच्या कृपा साधे,
जगदंबेच्या कृपा साधे.
शिवरायांच्या आशीर्वादे,
शिवरायांच्या आशीर्वादे.
जगदंबेच्या कृपा साधे,
जगदंबेच्या कृपा साधे.
शिवरायांच्या आशीर्वादे,
शिवरायांच्या आशीर्वादे.
मोर मोर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच जाणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गडया डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
बोला श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.